परवानगी देतात आणि आम्ही शेतकरी न्याय मागायला आल्यावर आम्हाला पोलिसांच्या बंदुकीच्या गोळा घालतात अशी दुटप्पी भूमिका चालणार नाही येणाऱ्या ना काळामध्ये महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला तुमची जागा दाखवून शेतकऱ्यांना आम्ही काय गुन्हा केलाय आम्ही कर्जमाफी मागतोय सोयाबीन कापसाला भाव मागतो आम्ही काय चुकीचं केलेलं आहे आम्हाला अडवण्याचा अधिकार नाही परंतु इंग्रजापेक्षा सुद्धा भयानक पद्धतीने पोलीस प्रशासन वागतंय आणि सरकारच्या इशारावरही नाचत गाव शेतकरी याची शंभर टक्के किंमत यांची करेल याची जागा दाखवावी लागेल मी तुम्हाला सांगतो शांततेच्या मार्गाने लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करणारच आहोत आवाज शेतकऱ्यांनी दाबला जातो शेतकऱ्यांचा आवाज मुद्दा म्हणून दाबला जातो यांना शेतकऱ्यांचे प्रश्न अजेंडावर आणायचे नाहीये यांना औरंगजेब भावनिक प्रश्न आणायचे आहेत आणि शेतकऱ्याचा मुद्दा डायव्हर्ट करायचा अशी यांची भूमिका आहे पण असं किती जरी केलं आम्ही बावीस वर्ष झाले चळवळीत काम करतोय किती वेळा केसेस झाल्या अटक झालं फासावर लटकण्याची सुद्धा आमची तयारी आहे पोलिसाच्या बंदुकीची गोळी झेलायला आम्ही तयार आहे पण आम्ही मागे हटणार नाही अशी पुली आमची भूमिका पोलीस सरकार सरकारमधल्या लोकांच्या हातातले बावले आहेत आणि त्यांच्या इशारावर नाचताय इंग्रजाच्या काळात जशी परिस्थिती होती तशीच आताची परिस्थिती आहे पण तुम्हाला शंभर टक्के सांगतो याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील